Savagaav धरण, Belgaum जवळचे हे सुंदर ठिकाण. वर्षातून एकदा गणेश उत्सवात हे धरण वेगळंच रूप घेतं. हजारो भक्त मोठ्या भक्तिभावाने गणेश मूर्ती घेऊन इथे येतात, विसर्जन करतात. पण विसर्जनानंतर इथे जे काही उरून राहतं ते म्हणजे निर्माल्य, फूल, प्लास्टिक आणि कचरा. हळूहळू पाण्याचे सौंदर्य हरवत जातं आणि धरण दुर्गंधीने भरून जातं. पण ही गोष्ट इथेच थांबत नाही, कारण प्रत्येक वर्षी एक सुंदर परंपरा सुरू होते, ते म्हणजे स्वच्छताची परंपरा. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्याच दिवशी पहाटे सूर्य उगवण्याच्या आधी एकशे पन्नासहून अधिक जवान आणि ग्रामस्थ धरणाच्या परिसरात पोहोचतात. ग्रामपंचायत बेनकनहळ्ळी आणि मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल सेंटरचे हे जवान हातात झाडू, पिशव्या आणि स्वच्छतेची जिद्द घेऊन मैदानात उतरतात. तेव्हा दिसतं एक सुंदर दृश्य, गणेश उत्सवाचा शेवट स्वच्छतेच्या उत्साहाने होताना. फुलांचा ढिगार, मातीच्या मूर्तीचे तुकडे, कचऱ्याचे ढीग, सगळं हळूहळू साफ होतं. पाणी पुन्हा चमकायला लागतं, वातावरण शुद्ध होतं. यामध्ये ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर यल्लप्पा पाटील, मराठा लाईट इन्फंट्रीचे कॅप्टन जिनेश के, सब मेजर संदीप खोत आणि त्यांची संपूर्ण टीम सहभागी होते. भक्ती महत्वाची, पण त्यानंतरची जबाबदारीही तितकीच महत्वाची आहे. गणपती बाप्पा आपल्याला आनंद देतो, पण पर्यावरण आपल्याला आयुष्यभर जगवतो. त्याचं रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. अशा नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा व्हॉइस ऑफ वेणुग्रामला.